नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, global cyber crime helpline national award winner आणि head of the department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य, तसेच Mentor Transcendental Technologies attached with Pune University and also attached with Canada and U K. आज एक कुरिअरमधलाच नवीन फ्रॉड घेऊन आलेलो आहे. यापूर्वी मी कुरिअरच्या पार्सल संदर्भातला एक व्हिडिओ केलेला आहे, तो माझ्या वॉलवर आहे फेसबुकच्या, तो जरूर पहा. आत्ताचा हा लेटेस्ट फ्रॉड आहे. होतं असं की तुम्ही कामाला जाता दोघंही घरातले लोक, तेव्हा दार बंद असतं, त्यावेळेस दारावर एक स्टिकर लावलं जातं. संध्याकाळी आल्यावर तुम्ही बघता, त्याच्यात असं म्हटलेलं असतं की तुमच्या नावाचं एक पार्सल आलं होतं, पण दार बंद असल्याने आम्ही ते पार्सल परत नेत आहोत. तुम्हाला जर ते परत हवं असेल तर सोबतच्या स्टिकरवरील क्यू आर कोड स्कॅन करा आणि पुढच्या तीन स्टेप फॉलो करा. तुम्हाला उत्सुकता वाटते की कुणी पार्सल पाठवलंय वगैरे, त्या घाईघाईमध्ये तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करता, तिथं तुमचा फोन हॅक झालेला असतो, त्याचा ऍक्सेस त्या भामट्या लोकांकडे गेलेला असतो. आणि त्याच्यानंतर पुढच्या तीन स्टेप जेव्हा तुम्ही फॉलो करता तेव्हा त्या प्रत्येक स्टेपमधला एक एक मालवेअर व्हायरस टाईप जो असतो तो तुमच्या मोबाईलमधनं सगळं सगळं कॉपी करून तिकडे पाठवत असतो आणि तुमचा फोन थोडक्यात डुप्लिकेट क्लोन तयार होतो त्यांच्याकडं. आता तुम्ही म्हणाल आमचं काय वाईट काही नाहीच आहे तर आम्हाला काय भीती आहे. प्रश्न तो नाही आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही समजा एखादा दळण आणायला गेलाय, भाजी आणायला गेलाय, दुकानदाराकडे गेलाय, तेव्हा तुम्ही त्याचा पैसे देण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करता त्याचा आणि पैसे देता आणि बाहेर येता. हे सगळं त्याला दिसतंय तिथं बसून. म्हणजे तुम्ही लॉग इन झालाय, तुम्ही नंतर पिन टाकलाय आणि नंतर पेमेंट झाल्यावर तुमच्या बँकेचा तुम्हाला मेसेज येतो की आता एवढे एवढे पैसे शिल्लक आहेत. हे सुद्धा ते भामटे लोक पाहत असतात. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सेकंदाला तुमच्या अकाउंटवरनं त्या क्लोन मोबाईलवरनं ते लॉग इन होतात आणि तुमच्या बँकेतले राहिलेला बॅलन्स रक्कम सगळीच्या सगळी उडवून टाकतात. आता वेगळं काही सांगायला नको, म्हणून काळजी घ्या. असलं कुठलंही स्टिकर तुमच्या दारावर दिसलं ह्याच्या पुढे तर घाई करू नका क्यू आर कोड स्कॅन करण्याची. शांतपणे त्या बँके त्या कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जा, तिथं नीट चेक करा, कस्टमर केअरला फोन करा, खात्री करा आणि मगच रिॲक्ट व्हा. पॅनिक होऊ नका, सजग राहा, सुरक्षित राहा.